हात लावा.
प्रसाद. मॅडम, एक मॅडम.
मॅडम, हे दोन दोन पॅनल आहेत.
हां, आणि एकूण गाव किती आहे?
आपले 36 आहे.
36 आहे. सर्व एक्झिट पॉईंट कव्हर होतात.
हा, सगळे कव्हर.
Very nice.
सर्व कव्हर करतो NVR आपण याच्यामध्ये ठेवलेली आहे दोन NVR.
11 square kilometers.
Okay.
Mobile, mobile, mobile.
एका स्टेशनवर हो, 72 बसणार, 36 36.
78 तुमचे बसतील या दोनमध्ये? ओके.
आता सध्या 38 ऍक्टिव्हेट झाले.
तुम्ही बघा तर
ह्या level required, ma'am, we'll add on.
30.
ते आपण हेड करायचे मॅडम.
हां.
आणि काही इन्सिडेंट झाला तर मग ते आपण नवीन करायचे असं.
म्हणजे आता यांचं पण बघितलं ना खोपोलीच्या, जेवढा मोठा आणि एका वेळी बघता आला तेवढं चांगलं आहे. बघा, आज रसायनी पोलीस स्टेशनच्या हद्दीत 72 CCTV लोकसहभागच्या माध्यमातून बसवण्यात आलेले आहे. याच्यात SDPO Vikram Kadam आणि पोलीस इन्स्पेक्टर बांगर यांनी पुढाकार घेतला आणि त्याला प्रतिसाद पाताळगंगा MIDC आणि प्रिया असोसिएशन असे दोन असोसिएशन जे आहे त्यांनी दिलेले आहे. आणि याचा एक कमांड अँड कंट्रोल सेंटर पण सेटअप केलेला आहे, जेणेकरून जेवढे 72 CCTV आहे ते सर्व आपल्याला एका ठिकाणी बघता येईल. आजकाल CCTV खूप इम्पॉर्टंट असतात, फक्त Crime डिटेक्शनसाठी नाही पण प्रिव्हेन्शनसाठी पण. बरेच वेळा असं असतात की आपल्याला नोन क्रिमिनल्स असतील तर ते आपण आयडेंटिफाय करू शकत. आपण याचाही विचार करू की ह्या जे CCTV cameras आहे याच्यात फेशियल रेकग्निशनचा आपण कसा इंटिग्रेशन करू शकत आणि आपले जे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्यांना याच्यात शोध घेता येतो. तर हे जे CCTV बसवण्यात आलेले आहे 72, काही राहिलेले आहे, याच्यात 36 गाव जे रसायनी पोलीस स्टेशनचे आहे ते सर्व महत्त्वाचे एक्झिट आणि एंट्री पॉईंट्स कव्हर होत आहे. तर ह्या CCTVच्या ग्रामीण भागात पण आपल्याला फरक दिसायला येणार आहे.
मॅडम.
सार्वजनिक ठिकाणमध्ये काही गोपनीयतेचा विषयच नाही. प्रायव्हसी जे आहे ते प्रायव्हेट स्पेसमध्ये बाळगली जाते आणि तिथेच अपेक्षा ठेवली जाते.
मॅडम, आपण
बरेच वेळा काय असतात की लोकांचं हे आहे की पैसे नाही आमच्याकडे, तर त्या मनाने जे आपला उत्तरी भाग आहे आणि दक्षिणी भागमध्ये पण आपली MIDC आहे, त्यांचे सहभागातून आपल्याला CCTV बसवता येईल. काही नगरपंचायत आणि नगर परिषदांनी पण याच्यात पुढाकार घेऊन CCTV बसवलेले आहे. जिथे नसेल तिथे आमचा प्रयत्न राहणार आहे त्या सर्व एरियांना पण कव्हर करण्याचा.
मॅडम.